आपल्या आयुष्यात काही माणसं ही आपल्याला अशीही भेटतात जी कोणत्याही अपेक्षेशिवाय, कोणत्याही गाजावाजा न करता तुमची साथ देतात. तुमचं करिअर घडवण्यासाठी कळत न कळत सोबत देतात. आणि हीच साथ देणारी माणसं म्हणजेच माणसांची खरी श्रीमंती आहे. उगीचच द्वेष, मत्सर आणि तुलना या खेळामध्ये अडकण्यापेक्षा उज्ज्वल भविष्याचा विचार करून सरळ मार्गाने केलेले काम केव्हाही चांगलं. आयुष्यात स्पर्धा असणे चांगले आहे, पण फक्त मी जिंकलो पाहिजे हा हट्ट मात्र चुकीचा आहे. आपलं मन व्यक्त करण्याच्या नादात आपली सुखदुःख आणि अडचणी मात्र कधीही सार्वजनिक होऊ देऊ नका. नाहीतर लोक तुमच्या या भावनांना सांत्वन कमी पण चेष्टेचा विषयच समजतात. माणूस समोरून किंवा त्याचे प्रतिबिंब कितीही स्वच्छ दिसत असले तरीही त्याच्या मनात आणि अंतरंगात नेमकं काय आहे हे आपण कधीही जाणू मात्र शकत नाही. दिसतं तशीच प्रत्येक गोष्ट कधीच नसते. ती आपल्या दिसण्यापलीकडेही वेगळी असू शकते. या गोष्टीवर जर विश्वास असेल तर माणूस कधीच कुणाकडूनही दुखावला जात नाही. मुखवटा घालून फिरणाऱ्या माणसाला प्रत्येक वेळेस आपला मुखवटा निघण्याची भीती असते, पण मुखवट्याशिवाय वावरणाऱ्या व्यक्तीला मात्र कशाची आणि कुणाचीही भीती नसते. माणूस प्रत्येकाची हुबेहूब नक्कल करायचा प्रयत्न करतो, पण एखाद्या प्रेमाने वागणाऱ्या माणसाची नक्कल करून तो कधीही आपला स्वभाव बदलून प्रेमाने का वागू शकत नाही? आपल्या सभोवताली कितीही वेगळ्या विचारांची माणसं असली तरीही आपल्या स्वभावातील पारदर्शकपणा जपायला यायला हवा. संगत नेहमी अशा लोकांशी ठेवावी जे आपल्याला मोठं करण्यासाठी मदत करतील, नाहीतर पाय खेचणारे लोक तर पावला पावलावरती उभे असतातच. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल एवढी मजबूत ठेवायची की तुमच्या खच्चीकरणासाठी कुणी कितीही प्रयत्न केले तरीही तुम्हाला त्याचा काहीही फरक पडता कामा नये. तुमच्याकडे काय आहे याकडे लक्ष द्यावं. तुमच्याकडे जे नाही ते दुसऱ्याकडे पाहून स्वतःला मात्र कधीही कमी समजू नये, कारण देवाने प्रत्येकाला जे दिलेलं असतं ते त्याच्यासाठी योग्यच असतं. फक्त माणसाचं मन मात्र नसलेल्या गोष्टींसाठी तळमळत असतं आणि त्यामुळेच असलेल्या गोष्टी त्याला फारसा आनंद देत नाहीत. आयुष्यभर कंटाळा न येण्याचं औषध म्हणजे जबाबदारीचं असतं. एकदा घेतली की आयुष्यभर त्या जबाबदारीमुळे कोणत्याही गोष्टीचा कधीही कंटाळा येत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.